मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
काशीला गेला म्हणून सगळ्यांनी त्याचा गौरव केला. संस्कृत शिकायला गेला म्हटले वा, संस्कृत शिकायला गेला म्हणून काशीला सगळ्यांनी त्याचा गौरव केला, सगळ्यांना आनंद झाला. तीन वर्ष काशीला राहिला आणि संस्कृतमध्ये त्यांनी एक शास्त्री पदवी घेतली आणि घरी आला. बरेच दिवस महाराज त्याच्यासोबत आम्ही चर्चा करायला बसायचो. आता संस्कृतमध्ये शास्त्री झालेल्या माणसाने चर्चेमध्ये बोलता बोलता एक दोन शब्द संस्कृताचे सांगाव की नाही, तो संस्कृत बोलच ना. पुढे त्याचं लग्न करण्याचा प्रसंग आला. मग आम्ही लग्न सुद्धा त्याच्या त्या डिग्रीवर केलं. म्हणलं यांनी काशीच्या विद्यापीठातून संस्कृतची शास्त्री पदवी घेतलेली आहे. एका धार्मिक घराण्यातल्या पोरीनं त्याच्यासोबत लग्नाला होकार दिला की माझा नवरा संस्कृत मधला शास्त्री झालेला आहे. लग्न झालं. लग्न झाल्यावर घरी आले. घरी आल्यानंतर लग्न लागल्यानंतर नवीन नवोदित मुलगी महिना चार महिने नवऱ्याच्या स्वभावाचा अभ्यास करत असते. म्हणजे आपला नवरा वागायला कसा आहे, याचा राग कोणता, येंड्या राग आहे का, रागात बी प्रकार आहे. येंड्या राग कळतो तुम्हाला? काही काही येंडे राग असते, काही काही भामटे राग असते. मनानं खायना पुरीन पडल्या पडल्या कांदे चोरी. काय काही राग आला की जेव म्हणलं की जेवत नाही, रातच्या बाजूला हा रातच्या बाराला उठत हळूच किचन मध्ये जात भाकरी दाबत. काही <laughs> म्हणजे नाही नाही महाराज, माझं तसं काही म्हणणं नाही, तुम्ही त्याचं साधर्म जोडू नका त्याची संगती. हर हर किसी का अलग तरीका होता ऐसा. तिने अभ्यास करायला सुरुवात केली नवऱ्यावर आणि मग तिला असं जाणवलं, तिला वाटलं की आपला नवरा संस्कृत शिकून आल्याचा हा आणतो, याला येतच नाही. नवऱ्याला विचारलं म्हणे तुम्हाला येते का संस्कृत? आता ते कसं असतं माणसं जरा बोलताना असे दबावात हनुमान, आणि तुम्ही तेवढ्यालाच घाबरता. शंका जरी विचारली तर त्याचं त्याचं उत्तर महाराज अहो काय झालं, एका कीर्तनकाराचा ड्रायव्हर दररोज कीर्तनाला सोबत जायचं महाराजांसोबत. आणि मग एक दिवस कीर्तनातून गाडीतून खाली उतरताना कीर्तनाला महाराज म्हणले लय थकलो बाबा, लय थकवा येतो. आणि ड्रायव्हर म्हणला काय थकवा तुम्हाला, दोन तास तर बोलायचंय. महाराजाचं डोकंच फिरलं. महाराज म्हणले ते का सोपं असतं का रे, तू दाखव बरं बोलून. तो म्हणला ते काय अवघड आहे. मग ड्रायव्हरचे कपडे घातले महाराजांना, महाराजाचे कपडे घातले ड्रायव्हरनं आणि गेलं ड्रायव्हर. आता ते दररोज दररोज संघ हिंडून त्याला रूप पाहता आणि ते तेवढं बेसिक येत होतं. त्यानं कीर्तन चालू केलं आणि एक शब्द त्याचा चुकला चांगला, टगर म्हातारा बसेल होता खाली एक. महाराज ती मथर खालून म्हणलं महाराज एक शंका आहे. काय म्हणलं खालून ते, एक शंका आहे. घाबरलं ते, त्यांनी शंका विचारली हे तितक्याच वजनात म्हाताऱ्याला म्हणलं काय शंका आहे? आई म्हाताऱ्याला वाटलं आपलं चुकलं काय.
कधी कधी असं मला शंका काय नाही राहू द्या म्हणले बाबा चालते. नाही म्हणले विचारा. त्यांनी शंका विचारली. महाराज म्हणले या शंकेचं उत्तर तर माझा ड्रायव्हर देईन म्हणे, तुम्ही मला काय विचारता? खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं असं नाही. कधी कधी फायदा होतो बरं का सर त्याचा, रेटून. आहो आता दृष्टांत दृष्टांत जर पांगवले तर लय विस्तार होईल. एका गावामध्ये एक साधू आले होते, साधू विद्वान होते सर. साधून सांगितलं होतं जो कोणी माझ्या प्रश्नाचे उत्तर देईल आणि या गावातल्या कोणत्याही व्यक्तीनं माझ्या तीन प्रश्नाचे उत्तर दिले तर मी माझ्या योग सामर्थ्याच्या बळावर सगळं गाव सोन्याचं करून टाकेल. अरे लोक म्हणले चांगलं वा, पण तरी काही काही म्हणले याचा सगळ्यात जास्त फायदा सोनवणे सरलाच होईल, खरं त्यांच्याच बिल्डिंग जास्त आहे असं वाटत असतं कधी कधी. सगळं गाव सोन्याचं करून टाकेल म्हणले, असं का? बर बाबा तयार आहे म्हणले आम्ही. पण बाबा म्हणले पुढचं तर ऐका येडे हो. म्हणे काय सर चेंज करा. गाव सोन्याचं, गाव सोन्याचं, राम राम, गाव सोन्याचं करील मी हे खरंय. प्रश्नाचं उत्तर दिलं तर गाव सोन्याचं. अरे सरपंच साहेब पण आलेत का आज? वा, तुम्ही दोघंही दौऱ्यावर होते. मी यांना टार्गेट का करतो? बऱ्याच लोकांना अशी शंका नको यायला, हे यांचे नावं का घेतात, मी तुमचे घेतो नावं लिहून आणा सगळ्याचे. ते सरांचे माझे संपर्क चालू असतात अधूनमधून ऍडमिशनच्या संदर्भात, मुळे आमचं बोलणं होत असतं. आणि मनोभाऊ तर प्रथम नागरिक आहेत तुम्ही गावाचे, तुम्हाला आता जागा भरून काढावं लागेल. मागच्या पाच दिवसाची गैरहजेरी तुम्हाला कंटिन्यू लावावं लागेल आणि आता वृंदावनला तुम्हाला यावंच लागेल, सुट्टी नाही. त्यांनी सांगितलं माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर गाव सोन्याचं, पण जर चुकले जलकर भस्म हो जा, जाळून टाकी. लोक म्हणले ओ बाबा अवघडच दिसते. पण एक होतच ना महाराज असं डेअरिंग बाज, खोटं पण रेटून बोलणार. त्या म्हणे ते काय विचारता, मी सांगतो म्हणे त्याला. होतच ते खोटं पण रेटून राहिलं उभं. आता त्याच्याकडे होत्या बकऱ्या, बकऱ्या वळाच होती आडमुठच. साधू म्हणला तुम्ही देणार का माझ्या प्रश्नाचं उत्तर? म्हणला हो. साधू म्हणला मी तुम्हाला प्रश्न विचारणार मुक्का म्हणजे बोलणार नाही, आणि तुम्ही मला उत्तर द्यायचं मुकच म्हणजे तुम्ही बोलायचं नाही. विचारू प्रश्न? म्हणजे विचार. हा घ्या प्रश्न. हा माझा प्रश्न, एक बोट वर केलं, याचं उत्तर द्या.
ते म्हणलं हे त्याचं उत्तर आहे. साधू म्हणला बरोबर. साधून सांगितलं आता पुढचा प्रश्न घ्या. साधून दोन बोटं वर केले, हा माझा प्रश्न आहे. हा म्हणला हे घ्या त्याचं उत्तर. तीन बोटं वर केले. साधू म्हणला आता शेवटचा प्रश्न आहे. साधून असं केलं, हा शेवटचा प्रश्न आहे. हा म्हणला हे त्या साधूची मिरवणूक काढली, पण साधूकडे कमी होते, पण ज्याच्यामुळं आपलं गाव सोन्याचं झालं त्याची मिरवणूक काढायला अख्खं गाव, त्याची मिरवणूक काढायला अख्खं गाव. पण एक त्याचा जवळचा मित्र होता, त्याचे पासवर्ड याला माहित होते. ते म्हणे हे रताळ याला काहीच येत नाही, याला साधूला उत्तरच काय दिलं बा. ते गेलंच बा साधूकडे, त्याच्या डोक्यात खटकीच होती. ते म्हणे बाबा काय म्हणे तुम्ही काय प्रश्न विचारला आमच्या माणसाला? साधून सांगितलं, मी त्याला विचारलं म्हणे सगळं जग एका देवाच्या भरोश्यावर चालतं. तर त्यानं दोन बोट वर करून सांगितले म्हणे नुसतं पुरुष असून चालत नाही, देव म्हणजे पुरुष आहे, पुरुषाला शक्ती सोबत लागते, अर्थात जगदंबा लागते, हे दोघं मिळून जग चालवतात. बर बाबा पुढचा प्रश्न काय विचारला होता? मी सांगितलं म्हणे सगळे जग दोनच देवाच्या ताब्यात येत, ब्रह्मदेव जन्माला घालतात आणि महादेव विनाश करतात. तर त्यानं मी दोन बोटं वर केल्यावर तीन बोटं वर करून सांगितले म्हणे ब्रह्म जरी जन्माला घालत असला आणि महादेव मारीत असला, मधला भगवान विष्णू जगाची पालना करायला लागतो. आणि म्हणे बाबा शेवटचा प्रश्न काय विचारला? मी त्याला विचारलं म्हणे ही सगळी पृथ्वी कशावर आहे? गोल म्हणजे पृथ्वी, आणि ती कशावर आहे? त्याने सांगितलं म्हणे शेषनागाच्या डोक्यावर आहे. वा, पण तरी याच्या डोक्यात खटकी होती. ती म्हणे हे महादेव म्हणजे कोणाचं नाव आहे का आपल्या गावातलं सोडून. गेलंच महाराज ते तिकडं, आणि तिकडं जाऊन त्याने विचारलं म्हणले का रे महादेव? म्हणले काय? म्हणले बाबांनी तुला काय प्रश्न विचारला? काय विचारतं म्हणे ते साधुरड. ते मला म्हणले म्हणे तो ही एक बकरी मला देतो का? मी अरे मी म्हणलं म्हणे एक काय मागतो, दोन घे. आता दोन घे म्हणल्यावर म्हणे ते साधू दम मारत का? ते मला म्हणलं म्हणे दोन दे. मी म्हणलं म्हणे दोन काय मागतो, तीन घे. पण मला काय माहिती म्हणे ते एवढं लोभ आहे म्हणून. ते मला म्हणलं म्हणे सगळ्याच दे. मग मी म्हणलं म्हणे ठेंगा घे. खोटं पण रेटून.
त्याच्या बायकोने विचारलं, म्हणे का हो तुम्हाला संस्कृत येतं? आणि कोण म्हणला म्हणे येत नाही. म्हणे मग बोलून दाखवा ना, तुला काय कळतं त्याच्यातलं? तिनं मला फोनच केला, म्हणे महाराज या बरं जरा हे लय टंग टंग करू राहिले म्हणे. मी गेलो, म्हणे मी म्हणलं ताई काय? म्हणे संस्कृत बोलायला लावा या ना. मी म्हणलं मला पहिलं जेव घाल, मला भूक लागली, बाकी नंतर पाहू. आम्ही जेवायला बसलो. मग त्याची बायको म्हणे बाबा यांची शास्त्री झालेली आहे ना. म्हणलं हो. मग यांना संस्कृत बोलायला. मी म्हणलं बोल ना. ते हळूच मला म्हणलं <laughs> महाराज, म्हणलं ही हे काय करतो, बोल ना. म्हणलं मला काही येत नाही बरं. म्हणलं ल गई भैस पाणी में. मी आपला गप बसलो. बायको म्हणली बोला आता. अरे तो म्हणला महाराजाला वाढ ना. बायको म्हणली संस्कृत मध्ये म्हणा. आता येतच नव्हतं तर म्हणीन काय? हे म्हणलं बायकम चपाती आणम, काय करल, बायकम भाजी वाढम, बायकम ताटम आणम, बायकम चटणी मानम, बायकम साबुदाणा आणम. दुपारचा नाही ते असं बोलायला लागले. तिथं पाणी ठेवलेलं होतं, ते पाणी त्यांनी बायकोला आणत सांगितलं, म्हणे बायकम पाणी आणम. आता तिनं ते पाणी आणलं, तिनं ते तांब्या ठेवेल होता मिक्सरच्या जवळ आणि मसाला काढला, त्याच्यातलं तिखट उडालं तांब्यात. मग ते पाणी मी घेतलं. आता मला आचमन करायची सवय, ताटाला पाणी फिरवायची, फिरवलं ना असं पिलं, ते मला तिखट लागलं. मी म्हणलं का रे, म्हणलं काय लय पाणी तिखट लागतं म्हणे. खरं त्याने पिऊन पाहिलं, ते तिखट लागलं. मग ती वजन मारायला गेलं बायकोवर, इकडूनच म्हणलं तिला बायकम तीर्थम तिक्तम कसम लागतम. ते बायकोला म्हणलं बायकम तीर्थम तिक्तम कसम लागतम. ती लई हुशार होती, ती तिकडून म्हणे अरे धसकटम त्यातम खरकटम पाणी पडतम म्हणून ते तिक्तम लागतम. पाच मिनिट हे आमचं आमचं झालं. सत्तावीस जणांचे नावं दिले त्यांनी माळ टाकण्यासाठी त्यांच्याकडून मला. ते म्हणले मी यादी पाठवतो, तिघं बसणार नाहीत ना त्याच्यावर. मी अगोदरच सूचना दिलेली होती तशीच. आणि तरी सांगितलं बा प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय काही खरं नाही. काय अनुभव घ्यायचा? वाचून दाखवा.
वाजून दाखवायचं म्हणे. हो, त्यात काय कठीण आहे? आणा रे पखवाज. पखवाज नाही लागत म्हणे, पखवाज नाही लागत म्हणे. काय केलं पहा. स्पर्शदा शुद्ध अमरपण, ऐशी ऐकून तिची गोष्टी, करी कवळून भस्मची मोठी, गंधर्व प्रयोग होटी, जल्पुनी भाळी चर्चित असे, चर्चुनी दाही दिशा प्रेरित असे, आणि चतुर्थ वाद्या ते स्पर्शित असे, आयशे झालिया हुंकार देत असे, गावे वाजवावे म्हणून. वाजवायचं का म्हणे वाजवा. हे सारंगीन हे ठेवा ठेवा. सारंगी पखवाज खाली ठेवला, भस्मची मोठी घेतली, गंधर्व मंत्राचा प्रयोग केला, कपाळाला लावली, चारी बाजूना फेकली आणि फेकून सांगितलं, एक काम करा, आदेश आहे बाबा गोरक्षनाथाचा, वाजवा. आणि गोरक्षनाथाच्या गंधर्व मंत्राच्या प्रयोगाचा परिणाम, दगड आणि झाड गाऊ लागले, वसुंधरा स्वरनिनाद करू लागली. हा, माग घ्या, माग, पुढं बसायला जागा लागली.
गाऊ लागले, आसमंत निनादू लागलं. कलिंगाने त्या आवाजाचा प्रयोग बघितला आणि कलंगा कलिंगा जे आहे ते आश्चर्यचकित झाले. वृक्ष पाषाण गंधर्वाच्या मांडणीनं कुशलपणानं गात होते. कलिंगानं आता विचार केला की असा गाणारा गान बहादूर आपल्याला जर भेटला, धानानं यथावकाश मत्स्येंद्रनाथांच्या समोर माझ्या नावाचा उच्चार करेल आणि केल्या बनवलेल्या सगळ्या गोष्टीचा विपर्यास होईल. पूर्वडा है, उसे पूर्वंडा भी कहते हैं, पूर्वडा भी कहते हैं. माझं नाव पूर्वंडा. अच्छा ठीक आहे पूर्वड महाराज, चला तुम्ही आमच्या सोबत. पण एक अडचण आहे. काय? हो, पण एक महाराज स्त्री राज्यामध्ये गेले. चिनापट्टम नावाचं एक गाव स्त्री राज्यामध्ये लागलं. त्या ठिकाणी गोरक्षनाथांचा कलिंगेसोबत मुक्काम झाला. रात्र दाटली. दिगंतामध्ये आकाशामध्ये उडणारी पक्षी आपल्या पिलांना भेटण्यासाठी आपल्या घरतीकडे परतू लागली. सूर्य आपल्या आईच्या कुशीमध्ये हळूहळू स्थिर होऊ लागलेला आहे. रात्र झाली होती, पण त्या रात्रीला भगवान गोरक्षनाथ महाराज रात्र मानत नव्हते. तेवढीच एक रात्र गोरक्षांच्या आणि मच्छिंद्रनाथाच्या मध्ये शिल्लक उरली होती. ती रात्र जणू काही उदयित झालेली भगवती म्हणून गोरक्षनाथाला आज दिसत होती. त्या रात्रीला प्रार्थना करत होते की हे निशा देवी, हे रात्री रात्री देवी, आजची रात्र फक्त मला माझ्या गुरुजीपासून दूर राहावं लागणार आहे. उदाच उद्याचा सूर्योदय मी माझ्या गुरुजीच्या दर्शनाने काढणार आहे. हात जोडले आणि निशा देवीला, भगवती जगदंबेला प्रार्थना केली, आई आई भगवती माते, उजळू दे दिवट्या, पडू दे प्रकाश आणि होऊ दे गोंधळ सद्गुरूच्या नावाचा आणि मिळू दे सद्गुरु रूपी आशीर्वादाचा किरण. गोरक्षनाथाने माता भगवतीची प्रार्थना केली.
प्रकाश दिवट्या मशालीचा, पडला प्रकाश दिवट्या मशालीचा,
आज कोई भी व्यक्ति संकीर्तन के लिए खड़ा नहीं हुआ है. उठाइए आनंद.
लख पडला, लख पडला
जागेवर जागेवर ज्याला उभं राहायचं त्यांनी जागेवर. हा
गोंधळाला
आई राजा.
गोंधळाला उभा गोंधळी, हे गोंधळाला उभा गोंधळी, भवानीचा भवानीचा. ऐरणीचा आवाज उठला या कहाणीचा, पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी, भवानीचा भवानीचा.
कंजूसी वाला कंजूसी वाला है. सरपंच साहेब उठा जरा जागेवर. अनुभव.
हाथ पैर हिला दीजिए, थोड़े हाथ पैर हिला दीजिए, खड़े ना रहिए.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.